नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
महाराष्ट्र शासन, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका, माननीय श्री अजितदादा पवार उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री यांच्या निधीतून आज सांगली पाकिजा मस्जिदजवळ माननीय आमदार इद्रिस इलियास नायकवडी यांच्या विशेष प्रयत्नातून या भागातील गटारीचं उद्घाटन करण्यात आलं. या भागातील लोकांचे मोठ्या प्रमाणात या गटारीविषयी मागणी होती, ती आज आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या आमदार निधीतून ही मागणी पूर्ण करण्यात आली आहे. त्यामुळे येथील नागरिक समाधानी आहेत. या कार्यक्रमासाठी माननीय आमदार इद्रिस नायकवडी, या भागातील नगरसेवक फिरोजभाई पठाण, नगरसेवक मंगेश चव्हाण, नगरसेवक जमील बागवान, माननीय श्री बिरेंद्र भगवान थोरात, माननीय सभापती सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका माननीय श्री वसीम मुन्ना नायकवडी आदी सामाजिक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. LOKSANDESH NEWSसाठी प्रतिनिधी शुभम नागे.
पुरावा केलेला आहे. ते वसीम नायकवडे असतील, या भागातील आमचे पक्षाचे बाकीचे सर्व कार्यकर्ते असतील, थोरात असेल, सर्वांनी त्यासाठी पाठपुरावा केलेला आहे. ती गटरीचं काम पूर्ण होताच लगेचच पुढच्या टप्प्यात आम्ही लगेचच या रस्त्याचंही काम हाती घेतोय, जेणेकरून एका भागात विकासाचं काम सुरू केल्यानंतर पूर्णपणाने ती कामं पूर्ण व्हावीत, हा त्यामागचा उद्देश आहे. आणि त्यासाठी लागणारा निधी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी माझी आहे. निश्चितपणानं आदरणीय नेते अजितदादा पवार यांना ज्या ज्या वेळेस आम्ही या इथल्या अडचणी सांगितलेल्या आहेत, त्या निधीची मागणी केलेली आहे, त्या त्या वेळेला त्यांनी तो निधी उपलब्ध करून दिलेला आहे. या पुढच्या काळातही यासाठी भरपूर निधी उपलब्ध.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.